याला म्हटलं जातं गंगासागर तळ. पस्तीस फूट खोल आहे, एकशे चौऱ्याऐंशी मीटरचा घेरा आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागा भट्ट आले होते आणि राजांच्या अभिषेकसाठी पाणी आणलं. राजांना अभिषेक घातला, पाणी उरलं ते सोडलं याच्यात. पाणी सोडताना गागा भट्टाने याच्यावर एक कविता रचली. ती कविता अशी आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, जलिले झाले तीर्थांची घरं, नाव तयाचे गंगासागर. पस्तीस फूट खोल, वर्षाच्या बाराही महिने पाणी याच्यामध्ये असतं. रायगडाची अभिमानाची गोष्ट म्हणजे काय, रायगड किल्ल्यावरून आजही खाली दोन गावांना पाणी पुरवठा होतं. एवढं मोठं पाणी रायगडावरती आहे. पहा बघा, हे गंगासागर तळ आहे. आता हिरोजीने बांधकाम सुरुवात केली, परंतु हिरोजीना रायगडावर एवढा मोठा दगड आणणं शक्य होतं का? राजे हिरोजींसारखे हुशार होते थोडेफार. काय केले हिरोजीने, भले मोठे अकरा खड्डे गडावर खोदले, त्यातला दगड निघाला, बांधकामाला वापरला. तळाव जिथे खड्डा पडला उतरत्या साईडला भिंती बांधल्या, लोकांना पाणी पिण्यासाठी जागा झाली, बांधकामाला दगड झाली. पाणी अडवा पाणी जिरवा. चारशे वर्षापूर्वीच आपल्या राजाने आणि त्या हिरोजीने मोहीम राबवली. पहा बघा, हे गंगासागर तळ आहे. पहा बघा, आता याच्यातलं पाणी आपण म्हणतो ना खालून येताना, आपल्याला खालून येताना मनात शांत एक शंका येते की खालून वरती पाणी येते, तर नाहीये. रायगड किल्ल्यावरून आजही खाली दोन गावांना पाणी पुरवठा होतं. एवढं मोठं पाणी रायगडावर आहे. रायगडावर दोन वर्ष पाऊस पडला नाही, पाण्याची कमतरता नाहीये. या या चौथऱ्यावर उभ्यात दिल्लीचा लाल किल्ला पाहिलाय का आपण सर्वांनी? त्याच्यावर एक पॉईंट आहे, दिवाणे आम दिवाणे खास. जसं आम पाहिलं, आम म्हणजे दरबार आणि हे खास न्यायालय मंत्रालय. तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचा जो लेखी कागदीपत्र व्यवहार, लिखाणकाम चालायचा, तो इथूनच चालला जात होता. हे राजांचं त्यावेळचं सचिवालय, दप्तरखाना म्हटला तरी चालेल. ज्या खिडक्या आहेत ती राजांची एसी रूम आहे, थंड हवा खाण्यासाठी जागा. खाली उंच इमारती बघितले का दोन? हे विजयस्तंभ मनोरे. त्यावेळेस इलेक्ट्रिक सोलर ऊर्जा हा प्रकार नव्हता. जर का आपल्या राजाने एखादा गड किंवा किल्ला स्वराज्यात निर्माण केला तर जनतेच कसं कळवणार? तर एका ह्याच्यावर भगवा ध्वज फडकवला जात होता, एका ह्याच्यावरती राजांच्या राण्या हवा खाण्यासाठी यायच्या, जनतेच कळवण्यात जात होता. राजा आनंदात, राजे खुशीत आहेत, त्याला म्हटलेला विजयस्तंभ मनोरे.